लाडक्या बहिणीचे पैसे चालू झाले बसून बाकी काय नाही सर्वांच मनापासून सहर्ष स्वागत करू सादर केलं लोकप्रिय आमदार सन्मानिय डॉक्टर अतुल बाबा भोसले अभिषेक चिंतन सोहळा दोन हजार पंचवीस अतुल पर्व कृष्णा महोत्सव म्हणजे कला पैठणीचा एकदा सगळे आवाज देऊन आता हसायला सगळं तयार गणपती बाप्पा आता हा आवाज दोन वर करायचे ओके छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय आजचा कार्यक्रम आहे पाच हजार आठशे बारावा दोन तुमच्यासाठी पाच हजार आठशे अकरा कार्यक्रम महाराष्ट्रभर केले हा पाच हजार आठशे बारावा कार्यक्रम अतुल बाबाच्या वाजेसाठी या माऊलीपासून मी सुरुवात करतोय नमस्कार माऊली नाव तुमचं गरड पुढे टाळ्या टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला उखाण आहे कायचंय म्हणून की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर गेले सगळ्यांना उखाण आला पाहिजे महादेवाच्या पिंडीला म्हटल्यावर एक हजार दंड आहे तो सोडून कोणताही उखाणं घेऊ शकतो ओके तो उखाण घ्यायला परवानगी नाहीये जी बोला हा माझ्या लई इथपर्यंत आलेलं आहे सांगू बाई चार दिवस काढायचे कोणाला तोंड नाही बघायचं मला चार दिवस फिरू द्या कुठे तिकडे हा तो बरं असू दे बघा पुस्तक लिहिलं सर म्हणजे कॉमेडी घ्या कुठलं तरी घ्या भारीच आहे त्या जात आमची मराठी बघूया आमच्या रक्त जात आमची मराठी बघूया

लाडके बहिणीचे पैसे चालू झाले भाषांचे प्रकार बाकी काय नाही सरकारला विनंती दी हेच जला अडकले बघितला हप्ता बंद करा या बोला जी बोला प्रियांका निलेस सांग तुम्ही का आले बरोबर हेच म्हणतो अहो तुम्ही केवढ्या आवाज केवढ्या आवाज सु ये चेक बाई आहे एवढा आवाज बघा प्रियंका निलेश सांगू पुढे बसून घ्या अर्थ नाही येत काय हां ये पुढे यस जी तुमचं नाव सो गौरी होय गोसुता बाळा कुठून आलो इकडे में एवढी गळबळ बड़ आहे हां पुढे कालेहून आलोय बरं पुढे रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा वैभव रावंचं नाव घेते क्रांती हो तुमच्यासाठी हां माझा आनंद आहे तुम्ही माझे कार्यक्रम बघते एब्सोल्युटली करेक्ट एब्सोल्युट 15 तुम्हाला इन्स्टाला खूप फॉलो केले तुम्ही इन्स्टा YouTube आईला फॉलो करा चंद्र बघून वाटतं का मोबाईल तरी असेल ऐचकळ दोन दोन मोबाईलला चला छान तू कुठणार आहे मालली कायले या हे कायसित कुठणार नाही मला असं असंच सेम वाटत नाही मला जी बोला धनश्री विजय गुमान

नवीन नवीन आयुष्याची नविन नवीन राणी नवीन नवीन आयुष्याची नविन नवीन, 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 नवीन राणी हा पुढे तुम्ही कोणाची राणी मन काहीतरी बोला सागर माझा राजा मी त्याची राणी हे तो संपूर्ण काय म्हणता बहिणी बरे पुढे स्मिता ओंकार शिंदे ओके पुढे मंगळ दोन दोन

दिवशी करतात आवडून पुरणपोळी आणि भात पुरणपोळी आणि भात खायला मान उज्वला सागर महाडिक उज्ज्वला सागर महाडिक पुढ जन्म दिला मात्याने पालन घेतले पित्याने सागररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने डिस्प्ले अर्ध दिसायला लागले ज्योती सुरेश शिंदे ज्योती सुरेश शिंदे पुढे नको माहिती देऊन समोर टाका म्हणून देऊन जाते झुंजून जाते पुण... कराडच्या कृष्णा घाटमध्ये पाहते झुन जाते कराडच्या कृष्णा घाटमध्ये पाहते माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त केला हा फटाटोप सारा अडके त्याला समरे बारा सुपारी खाते करा करा गा मेटो झरा झरा काटते पदर घालते वारा तिकडून आला व्यापारी व्यापारी दिले सुपारी सुपारीने ते वाण्याला हंडा घेते पाण्याला पाणी आणते रंगाचे वाडा घालते पिंगाचे वाड्यात वाडे सात वाडे वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्यांना सात दारे सात दारांना सात कुलपे सात कुलपांना सात किल्ल्या उघडून बघते आठ आतमध्ये अदगर अदगरात मजगर मजगरात पलंग पलगावर गादी गादीवर उशी उशीवर वाटी, वाटी, साखरेचे खडे मी चुडे, चुडे सौभाग्याचे खटपट बसा लागले फटपट पहिले पाहिले शिराळा पहिले पाहिले शिराळा मग पहिले पाहिले शिराळा त्या पहिले पाहिले शिराळा मग पहिले मी स्टेशन पुन्हा पुन्हा स्टेशन कायस

नर्सिंग आहे कृष्णा हॉस्पिटल मध्ये बरोबर दुसरं काय डॉक्टर व्हायचं हे कशाला पाठ करत बसले हा का ना काय शिकाव एवढा लावलं सगळं खाना या जी तुमचं नाव आरती उमेश गोसावी आरती उमेश गोसावी पुढ इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर लावताना लाईट गेले होते का इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर उमेश रावांचे नाव घेते मी त्यांची लवकर

धनश्री सुशांत माटेकर बरं पुढे हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी सुशांत रावांचे नाव घेते गुढी पाडव्याच्या दिवशी नम्रता ऋतुराज शेटे नावर नम्रता ऋतुराज शेटे नावर बर पुढ राहणार करण बर पुढ पुढ उल्ला उल्ला सुटकेस मी सुटकेस माझी सुटकेस आहे हा उखाणात माझ्या कार्यक्रमातला आहे हा पुढकेसुट बा आधी आधी ते हात हे सुटकेस ह कुठेतला सुटकेस ठेवून दाखवायचे हा इकडे पण एवढा आता हा नमस्कार कशा आहात आपण ते कसे आहे ते पण छान आहेत पुढे माझं नाव उच्चगाव ते जाधव माझं नाव प्रार्थीदाना मळेगावकर ज्यांचं वाढदिवस आहे ते अतुल बाबा भोसले पुढे गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची कोण सांगा बरं तुम्ही कुणाची सोन उदयचं नाव घेते जाधवांची सोन या चिसव का पूजा राकेश कोसवाल

करावं लागं तिचं ती चिव चौका व्हाय लागली ही चिव चौका कुठं आली तरी काय माझे काय डोकं लाव रे या हां ची चौका या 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 चौका छी खुराचं हे काय करतात हां ते काय करता शॉप आहे वाटळ नाही दहा वर्षाने कोण ची चौका म्हणत का दत्ता तो चष्मा घे रे गुलाबी मंडळीचा हा बोलून हा बोला ना या की बोला भारत माता की जय मग बाबा भाजपचे रे हां करते मग काय असं रे हां गळ्यामध्ये माझ्या काळ्या मणांचं डोललं गळ्यामध्ये माझ्या काळ्या मणांचं डोललं सांग बरं कोणाचं नाव कोरलं राकेश रावचं नाव मी माझ्या हातावर कोरलं तसे करा एक दोनदा ते खाली येते तुम्हाला हातात नाही पण गेल तुम्हाला माहिती आहे वेगळं बघा हे सिंगल खाली आलं सिंगल असं असं आलं स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं असेल आणि ज्याने आयब्रो केलेत का ते बिचारे दिवस होतो त्यांनी पण तसंच केलं मला हा ज्याने आयब्रो केलेत का ते दिवसभर होत तोंडाने नाही बोलते असे बोल येस जी काय आपलं नाव सौज्योती महेश गायकवाड सौज्योती महेश गायकवाड इच्छी सौ नाही नको कंड झाले सवच आहे का बरं हा पुढे

सो सुरेखा अमित भादुले गसरी म्हणता म्हणता सर आली धावून अमित राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवर हजार लाईक्स पाहून बहिणी बारीच आहे तुक करवा माझी मोशा शही

मला दीडशे वर्षी दिवस का राहिले असते पण बरं आपलं एवढं पुढे या मला बशीनं देऊ इथं या इथं काय म्हणला लावू का ना आणि अनिरावाचे नाव काय नाही तुमच्यासाठी काय त्यांच्यानं अगं फुलं काही नाही का <laughs> तुम्ही भाजी

कार्यक्रम सुरू आहे राहणार साकुर्डी पैठणीच्या साडीवर शोभते मोरांची जोडी विक्रम रावामुळे आले आनंदाला गोडी सौर होगी सुनील सुतार मंगळसूत्रा मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर टिंब टिंबाने लिहिला मला सौभाग्याचा आहे टिंब टिंब काय माणूस लावायचा का वन टू थ्री फोर